चौंडी येथील महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे साहेब, सर्व प्रमुख मंत्री, आमदार आणि सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्ताने आमदार गोपीचंद पडळकर यांचं देवीला तीनशे वर्ष लागली न्याय मिळवायला हे वक्तव्य आणि त्यांचं भावनिक भाषण खूपच प्रभावी ठरलं. खरंच आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चौफेर भाषणानं सर्व जनमानसात अभिमानाची स्वाभिमानाची ज्योत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्ताने पेटवली गेली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमात त्यांनी जे बोललं त्याने अनेकांच्या हृदयस्पर्शी भावना हलवल्या आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहासातील अन्याय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी हे अधोरेखित केलं की इतकी महान स्त्री असूनही अहिल्याबाई होळकर यांचं कार्य, नेतृत्व आणि त्याग इतिहासात पुरेसा प्रकाश ज्योत मिळालेला नाही. देवीला तीनशे वर्ष लागली न्याय मिळवायला हा उगवता वाक्यप्रचार त्यांनी वापरून ऐतिहासिक आणि सामाजिक न्यायासाठी किती दीर्घ प्रतीक्षा करावी लागते हे त्यांनी मांडलं. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या भावनिक ओघ आणि हृदयस्पर्शी भाषणाने त्यांचे डोळे पाणावले, आवाज दाटला आणि अखंड महाराष्ट्रात हे सर्वांनी पाहिलं आणि त्यामुळे भाषण आणखीनच हृदयस्पर्शी झाल्यानंतर संपूर्ण समाजात एक किती अन्याय चालू आहे हे स्पष्ट झालं अशीच चर्चा रंगली. अठरा पगड जातीचं सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करताना पडळकर स्वतःच अठरा पगड जातींना न्याय मिळवून देण्यासाठी झटणारे लोकनेते म्हणून पुढे आले आहेत आणि त्यांचं हे भाषण त्या लढ्याचा भाग आहे. या भाषणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ निर्माण केली. एकीकडे इतिहासातल्या दुर्लक्षित नायिकेचं गौरवगान, दुसरीकडे वर्तमान समाजव्यवस्थेतील असमानतेवर भाष्य करून त्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चौंडी येथील भावनिक भाषणाने अखंड महाराष्ट्र भावनिक झाला असं मत संपूर्ण महाराष्ट्रात व्यक्त होऊ लागलं, असं प्रभावीपणे युवा नेते प्राध्यापक नारायण खर्जे यांनी सांगितलं.
साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्या देवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्या देवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी.
परंतु इतिहासकार जातीवादी निघाले. इतिहासकारांना लिहू वाटलं नाही. सुभेदार मल्हारराव होळकर एका मेंढपाळाचा पोरगा, अरे ज्याचा बाप राजा नव्हता, ज्याची आई राणी नव्हती, एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती, धाडसावरती, पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो. आणि महाराष्ट्र नव्हे, त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळमुरुम, त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला, पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दानादान उडवून देतो.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.